कामासाठी नोकरी लागती तेव्हा ते काम आपण इमानदारीने करतो का? याचं आत्मचिंतन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वतः करायला पाहिजेत. कारण कुटुंब प्रत्येकाले, तुम्हाला बी आहे, आम्हाला बी आहे, सगळ्याला कुटुंब आहे, कामं धंदे बी सगळ्याला आहे, पण तुम्हाला ज्या खुर्चीवर बसवलं ते कर्तव्य तुम्ही करता का? असे अनेक प्रश्न आहे सध्या. सध्या म्हणजे हे अनेक आयुष्यभर प्रश्न चालू राहणार आहे. मी जवळ जिवंत आहे तोवर बी चालू राहणार आहे, मी मेल्यावर बी हे प्रश्न चालूच राहणार आहे. तर आणि प्रत्येकाचा विषय ते प्रत्येक ठिकाणी, आपल्या काही मेहकरच नाही, ते पूर्ण महाराष्ट्रात विषय असते तो. पण आपण मेहकरपुरतं बोलू, मेहकरला रहिवासी म्हणल्यावर आपण मेहकरपुरतंच बोलणार. तर माझा प्रश्न आहे वीज कंपनीचा. आज वीज कंपनीसाठी आलो आपण इथं. अनेक नागरिकांचे फोन आले मला की माऊली तिकडं असं असं आहे बा, थोडंसं होत असेल तुमच्या दाखवण्यानं जर काही फरक पडत असेल. आता फरक पडते नाही पडते आपण थोडं सांगणार आहे, पण आपलं दाखवायचं काम आहे. आणि फरक केव्हा पडत असते की जेव्हा जनता जनार्दन साथ देत असते, जनता जनार्दन जेव्हा पाठपुरावा करत असते, एखाद्या गोष्टीचा साथ देत असते, तेव्हा त्या गोष्टीचा फरक 100% पडत असते. मग लोकप्रतिनिधीनं नाही कामं केले तरी काही अडचण नाही, अधिकाऱ्यांनाही जर हलगर्जीपणा केला तरी अडचण नाही, पण जनता जर जागृत झाली तर सगळ्यांना कामं करणं भागच पडतंय. पण जनता जागृत होईल कधी हा प्रश्न आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, मग आपण पुढचं त्या रोडनं येतो पहिले समोर ना, मग इकडे येतो खाली, म्हणजे तुम्हाला मुळापासून दाखवतो ना जरा. तर मग असा विषय आहे आपला वीज कंपनीचा विषय. चनखोरे कॉलनीमध्ये उभे आहोत आपण आता, आणि या ठिकाणी विजेचा खंबा वाकलेला आहे. विजेचा जो खंबा आहे तो वाकलेला आहे या ठिकाणी. म्हणजे खंबा वाकलेला आहे हो लाईनचा.
हो.
तर याच्यात लाईन असते का?
हो, लाईन सुरू आहे सध्या.
सुरू आहे.
आता आमचीच माझंच घर आहे एक नंबरचं.
हे तुमचंच आहे का? मी जाऊन आलो, कोण आवाज नाही दिला मग तिथं.
नाही, ते घर बंद आहे, गावाकडे गेलं, मी माझंच घर आहे ते.
हे तार मग जे खाली वाकलेले आहे आता, तर इथं लाईन चालू आहे, हात लागला की माऊस गेला.
हो, चालू आहे. मग त्यामुळे मी ते दगडं खोदून टाकलं आणि दगडं का तिथलं रस्ता बंद केला आहे सध्या मी.
बरं, मी दाखवायला लागलो ते आता.
त्या दिवशी टँकर अडकलो तिथं,
दोन शब्द बोलता का याच्यावर? लाईनचं काम. बरं, मी दाखवतो, जाऊ द्या, मी दाखवून देतो.
कारण मी ते डेप्युटी बोललो होता, ते त्यांना राग आला जरासा.
हां, नाही मी बोलतो मग आता. ठीक आहे, ठीक आहे. तर हे चनखोरे कॉलनीचा भाग आहे. ते माणसं होते आपल्यासमोर, त्यांचंच घर आहे अलीकडचं जे होते उभे आता आणि याच्यामध्ये चालू आहे. तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे बरोबर दिसेल तिकडून तुम्हाला. मी आता दाखवतो, समोरचा कॅमेरा घेतो आता तिकडून, आता समोरून हां असा घेतो. आता हे चनखोरे कॉलनीचा रोड आलेला आहे बसस्थानकाकडचा इकून, जे तात्पुरतं स्वरूपाचं बसस्थानक आहे आपलं 3 वर्षापासून, जिथं पाण्यानं प्रवासी पावसाळ्यात भिजतात, उन्हानं गरम होतात आणि त्रास सहन करतात, असं बसस्थानक आहे आपलं तिकडं पुढं. हा रोड आलेला आहे तिकडून, तुम्हाला जवळपास माहिती आहे, पण माझं सांगणं काम आहे की बा मी कुठं आलो, काय आलो, काय नाही. हे पहा, एक तार येते आता, हे हा खंबा इथलचा लाईनचा, हे खंबे लाईनचे, हे रस्ते झालेले मस्त आहे. हे बा जोरदार रस्ते व्हायला लागले, पाहायचं कामच नाही लागले. आणि हे लाईनचे खंबे पहा तुम्ही आता, हा खंबा, हे तार, त्याच्या जास्त जवळ जात नाही मी, लाईन चालू आहे त्याच्यात. हे बा हे तार चालले अशातून, हे भिडे नाले खाली जमिनीत तुम्हाला दिसत असेल, मला काही लांबचे तार दिसत नाही, तुम्हाला दिसत असेल बरोबर. तिकडे बी जा तुम्ही पलीकडं, हे बा तुम्हाला दाखवतो पहिले. हे बा तार, 4 तार आहेत ते, हां, 1 2 3 4 लाईन चालू आहे म्हणतात त्याच्यात.
हे बघ, हे असं इथलचा भाग आला, हे तार खाली हे असे दाखवणं चालू आहे. तिथं लोक राहतात इथं. हे बघ, आता जातो मी पलीकडून. पलीकडची परिस्थिती लय बिकट आहे. म्हणजे मीच घाबरलो तिथून त्या ताराच्या खालून गेलो, त्याला विचारलं मी लाईन चालू आहे का, ते म्हणे हो. तर मी पुन्हा खाली वाकलो. तर पहिला असतं बूट काय म्हणा, एवढा काही उंच नाही मी, पण आता लाईन वडतील लांबून ती झपकन वडतील किती. हे आता चाललो मी तिकडं, दाखवतो तुम्हाला. आता काय करा तुम्ही, एक काम करा, ही जी लिंक चालू आहे आपली, आता सर्व लोक पाहत असतील, काही उशिरा पाहतील समजा, थोड्या वेळानं पाहतील. ही लिंक त्या आता फोन आला आहे, बंद पडते आता फोन, समजा थोडंसं होऊ द्या, मग ते फोन आला की बंद पडते, मग आपलं बोलणं कटतं त्याच्यातून. हां नाही, आता नाही कटत. ही लिंक काय करा, वीज कंपनीचे जे अधिकारी असतील म्हणजे अभियंता मुख्य, त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. आणि जाऊ देऊ नका त्यांना, विचार नका करा साहेब म्हणा काय मेळ आहे म्हणा आपल्या मेहकरचा, हो कोणत्या ड्युट्या चालू आहे, तुम्ही लाईनमनच्या नियुक्त्या केल्या असतील म्हणा, किती लाईनमन आहे आपल्या मेहकरला. अरे काय फोन करतात यार, एकदा काटल्यावर बी डबल फोन करावं का. हे कंत्राटी म्हणजे जे मुख्य लाईनमन येतात ते वेगळे येतं, आणि काही कंत्राटी कर्मचारी येतं काम करायला हाताशी, की बा कामाचा व्याप वाढा तर मग एका लाईनमनकडून होत नाही, तर मग कंत्राटी 11 महिन्यासाठी लोक घेतलेले येतं. पण मुख्य बी गायब येतं आणि ते कंत्राटी बी गायब येतं. ही इथून दिसते तुम्हाला या परिस्थितीतून. हे पहा तुम्ही आता कसं जीवन जगत असतील हे लोक इथलचे, पहा तुम्ही. हे लाईनचे तार चालू आहे म्हणतात ते सगळे सगळे चालू आहे. पहा, हे पहा तार, हे रस्ता, या रस्त्यावर ज्या पायपावर जर टेकड्यावर चढ तर उंच जर माणूस असला तर त्याचं डोकं लागतं तिथं. हे पहा, माझी बी टोपी लागते मी जर उंच उभं राहिलो तिथं. आणि हे लाईन चालू आहे म्हणतात त्याच्यात. काय करा तुम्ही सांगा बरं आता, एवढा गंभीर प्रश्न, बाबा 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 बाबा, कमाल आहे का नाही. हे पहा लाईन, हा रस्ता हा वाकलेला आहे. झाला एक दोन हवा आली आता समजा, अवकाळी आला की तो खंबा घरावर पडतंय याच्या. आता ते घर बंद आहे म्हणतात किंवा राहत नाही तिथं कोणी, आपल्याला माहीत नाही समजा जास्त ते, पण कमी जास्त झालं तर याची जबाबदारी कोण घेणार आहे मग. आणि हे तुम्हाला दिसायला लागले ना, या लोकांनी त्या वीज कंपनीत सांगितलेलं असेल की साहेब असं असं झालेलं आहे, पण अजून बी त्या लोकांनी काही केलं नाही. हे बा, म्हणजे एखादी दुर्घटना व्हायला पाहिजे तेव्हा तुम्ही करणार आहे का, की बा लोकांनी तुमच्या इथं मोर्चे आणा, तुमच्या त्या ऑफिसवर मोर्चे आणा, तुमच्याबद्दल बोला, मग लोक आमदार खासदाराकडे जा, मग त्यानं तुम्हाला बोला, मग त्याच्यानंतर तुम्ही कामं करा, असा काही विषय आहे का? तसा काही विषय असेल तर अधिकाऱ्यांना सांगून ठेवायला पाहिजे ना की बा सामान्य माणसानं आमच्याकडे यायचं नाही, सामान्य माणसाचं कोणतंच काम आमच्या कार्यालयात होणार नाही, असं तुम्ही बोर्ड लावून टाका एक, म्हणजे सामान्य जनता येणार नाही तुमच्याकडं. मग ते डायरेक्ट आमदार खासदार साहेबाकडे चला बरं साहेब तुम्ही आता, ते काय आमचं ऐकत नाही, बोर्ड लावून दिलं ते ना, आम्ही कटाळू तिकडे जाऊ जाऊ. ही बिकट परिस्थिती पहा राजा तुम्ही, मला तर बातमी दाखवताना भीती वाटायला लागली, जवळ जावं का नाही मी त्याच्या. बाबा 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 कमाल आहे बाबा.
काय काम करत असतील अधिकारी आणि कर्मचारी त्या आता एक दोन पाऊस पडला की ही काळी माती आहे, काळी माती आणि ती आता त्या खांबावर येईल आणि ते सरळ खांबा त्या घरावर पडल्या जाईल. आणि इकडे बी लाईन गेलेली पुढं, हा रस्ता बंद केला लोकांनी, पहा इथून येत नाहीत लोक, आता कशाला येणार आहे लोक इथून? आणि रस्ते चांगले करून दिले म्हणजे नगरपालिका म्हणा का रायमुलकर साहेब म्हणा किंवा कोणी म्हणा, त्यांनी रस्ते लोकांच्या सेवेसाठी चांगले करून दिले. पण आता या वीज कंपनीमुळे त्या रस्त्याने लोकांना येत नाही. आता सांगा काय करावं आता? हे बा लाईन. आणि अजून किती खंबे असतील बरं असे मेहकर शहरात? आता ह्यो दाखवा लागला, लोकांना आपल्याला फोन केले म्हणून आपण दाखवा लागलो. अजून प्रत्येक वार्डात अशीच परिस्थिती असेल कुठं ना कुठं काही ना काही. मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत मेंटेनन्सचे, तारं वाढायला, खंबे लावायला, ग्रामीण भागात शहरी भागात कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहे तुमचे, लाखो रुपये बिल निघते तुमचं दर महिन्याला वर्षाला. मग कामं काय करता तुम्ही? उघड प्रश्न आहे उघड. आपण कुठं तक्रार करणार नाही लेखी, कुठं माहितीचा अधिकार टाकणार नाही, कारण तो आपला धंदाच नाही, तो आपला विषय नाही, आपला डायरेक्ट दाखवणं विषय आहे तुम्हाला. आणि जनतेची मागणी आपलं याच्यामध्ये ही मत नाही स्वतःच, तुम्ही पुन्हा या जनतेच्या समस्या, ही जनतेची भाषा आहे, आपण ते काही घेणं नाही, तार खाली सगळे. आता इथं आता एखादं लहान लेकरू इकडं खेळायला आलं, काल जनावरं येतं, जनावर पाणी प्यायला येतात, हे बा लगे भिडले खाली, आता वारं सुरू झालं, तार हाला लागले पा. आणि एखादं जर अवकाळी आलं चांगलं आता येईलच पावसाळ्यात. एखादं जर आलं की ह्यो खांबा पडतोय घरावर गेला तो खांबा किती राहिला तेव्हा आता हे बा जमिनीपासून. लोक तिकडं तक्रार करू करू जगू आता काय राजकारण चालू आहे, काय चालू आहे काही समजून नाही राहिलं बा. अधिकाऱ्यावर वचकच नाही राहिलं राजा, कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावर वच कोणीच कोणाला भेट नाही, काहीच मिळ नाही कुठं तुम्हाला सांगतो मी. आणि आपले एवढे लीडर आहेत मेहकरमध्ये, चांगले चांगले आहेत बरं, विश्वासपात्र हे कामं करतात, सगळं करतात. मग हे असं सांगत नाही आपल्याला. अहो पाणी कठीण समज भाग आहे, त्यांच्या बाजूमागं जे तिरुपती हॉस्पिटल आहे त्याच्या बाजूचा जो रोड येतोय तिथं विषय आहे. आता कंपनी कळसकर साहेब मस्त आहे बरं, ते कळसकर साहेब मस्त आहेत, ते बिचारे त्याच्यापर्यंत लाईन म्हणलं सारे अभियान सांगतात किंवा तिकडं असं झालं तिकडं तसं झालं, तुम्ही चालले जा, त्या बिचाराला मान घ्यायचा. विनाकारण कुठं अधिकाऱ्याच्या खिलाफ कशाला बोलायचं आपण, घेणं देणं. जे चांगलं करतात ते करतातच, विनाकारण आपला कारण त्याचा काही दुश्मन थोडीच आहे काही. ते बिचारे त्याच्या ड्युटी करतात, आपण आपली ड्युटी विनाकारण कोणाची बदनामी नाही केली पाहिजे. पण हे काही काही आता हे अभियंत्याकडे दिलं असेल, अभियंता असेल इकडे भाग 1 भाग 2 असं असेल. आता हे लाईन म्हणलं बी भाग 1 भाग 2, आता कोणता अभियंता इकडं काय कधी करल कधी येईल. आता पावसाळा सुरू होतोय बापा बाबा, आपण तर हे दाखवताना बी काय बोलावून काय नाही तेच समजून नाही राहिलं मला.
एवढी बिकट परिस्थिती पहा ना, हे लाईन चालू आहे ना हे आता इथं जर हात लावला या ताराला जाऊन तर हात लागतात ना ते. आणि पोरं सोरं जर सायकली इकली, शाळाचे पोरं जर आता शाळा सुरू होतात, भस्कन एखादं गडबडीमध्ये उशीर झाला शाळाला की चला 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 शाळा जायचं, मग इकडून आला भस्कन एखादं सायकल घेऊन, काय करता तुम्ही? आणि मग बसतील दांगडो करत मोर्चा नेत हे नेन, मग ते येतील अधिकारी, हां चौकशी करतो, अहवाल पाठवतो आणि सांगतो यांना, आणि ताबडतोब करून घेतो, दोन दिवसात होऊन जाईल तेव्हा करतील. आता चांगल्या याच्यात आहे तेव्हा नाही, आता उघाडे चांगली. 3 कर्मचारी पाठवत काम होतं इथं, 3 कर्मचारी पाठवायचं काम आहे. एखादं टेकन द्यायचं त्याला उचलून असं दोरीगिरी सगळं ते जमते, ते मेंटेनन्सवाले करतात ते लोक, कॉन्ट्रॅक्टर देईल ना कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे आणि काय कामं चालू आहे त्याचं त्यालाच माहिती आहे बाबा, आपल्याला काही माहीत नाही ते. कमाल आहे बाबा, काय कामं महायुती सरकारमध्ये तंतोतंत जनतेचे कामं होतात. आपला राग नाही महायुती सरकारवर, पुन्हा समजून घ्या, माझा महाविकास आघाडीवर राग नाही आणि महायुतीवर बी राग नाही. अहो सत्ताधारी पक्ष समजा त्याच्यापर्यंत कामं करतात, विरोधी पक्ष प्रबळ असला पाहिजेत. हे विरोधी पक्षाचे काम आहेत. जर सत्ताधारी पक्ष काम करत नसेल तर हे विरोधी पक्षाचं काम आहे. विरोधी लोक बी आहेत ना आपल्या ह्याच्यात, काही सत्ताधारी काही विरोधी दोन्ही आहेत आपल्या मेहकरला, एकच थोडं आहे काही. काय आपलं तर कटाळू बाबा, माझा बाई दाखवू दाखवू हे दाखवायची भीती वाटते माणसाला एखाद्या दिवशी, बा काय दाखवायला लागलो एवढे निष्काळजीपणा बाबा बाबा बाबा. आता तुम्ही एक काम करा, हे जे अभियंता वगैरे असतील त्याच्यापर्यंत जाऊ द्या, त्या म्हणा साहेब जाऊ द्या आता जे झालं ते, पण आता पावसाळा आहे म्हणा, जर एखाद्या वारे वावधानात पडलं म्हणा ते तर काय परिस्थिती राहील म्हणा आमची. आता इथं मेहकरचं राजकारण लयच अलग झालेलं आहे बाबा ते, त्याच्यामुळे राजकारणावर आपण बोलतच नाही कधी. काही नको बाबा, आपल्याला जनतेच्या समस्या दाखवायच्या, आता अधिकारी वर्गाला सांगायचं, सोडवायचं तर सोडवा बाबा, आणि नाही सोडवायचं तर राहू द्या बाबा, काय करणार याच्यापेक्षा आपण. लोक मुख्य, राजकारणी मुख्य, संघटना मुख्य, कर्मचारी मुख्य, मग आपण बी हळूहळू दाखवायचं. पण आता हे पाठवा वरिष्ठ लोकांना, खामगावला ऑफिस आहे त्याचे, एक बुलढाण्याला ऑफिस आहे, 2 ऑफिसला जाऊ द्या, हे अशी परिस्थिती आहे म्हणा साहेब मेहकरची. आणि काय करावं काही सांगा म्हणा, नाही तर मग आम्ही काय करतो, तुम्ही हे तारण खंबे कंपनीच बंद करून टाका म्हणा ती, मग ते सोलर देऊन टाका म्हणा, सोलर आम्हाला सगळे येरी चालू आहे सोलरचे कामं महाराष्ट्रामध्ये जिकडं तिकडे, हे बंदच करून टाका म्हणा सगळे. ऑफिसर ठेवू नका ते, कर्मचारी ठेवू नका ना अधिकारी ठेवू नका. सोलर दिल्यावर काय काम लागतं त्याचं, एक कर्मचारी लागते फक्त, ते काय बिघडत नाही ते लवकर. हवा आल्यानं काय त्याचे तारा असे तटत नाही किंवा फॉल्ट येत नाही. फॉल्ट ती फॉल्टची लयच भानगड सुरू झाली मेहकरात, फॉल्ट आहे 2-2 3-3 घंटे फॉल्ट नाही निघत त्याचा. काय फॉल्ट रात्रंदिवस मेहकरात राहता राजा तुम्ही. ज्या भागात लाईनमन असेल, कंत्राट लाईनमन असेल, अधिकारी असेल, त्याला माहीत नाही का इकडून तार इकडं चालला, इथं झाड आहे, तिथं झाड आहे, तिथं फॉल्ट आहे, हे समजत नाही का त्याला? 3-3 घंटे फॉल्ट. अजून तर पावसाळा सुरू व्हायचा राहिला. पावसाळ्यात काय ते कंदीलच घेऊन यावं लागते का, ते चार्जिंगची बॅटरी घेऊन यावं लागते काय माहीत घरी. आता तशी नेऊन ठेवली मी एक, मला माहीतच आहे तिकडं काही मिळ नाही, कालच नेऊन ठेवली मी ती. हे बा सांगा कोणाला तरी, करा फोन आता, नाही तर मग मी लिंक सोडतो याच्यावर व्हॉट्सअपवर वाटलं डबल. हे तर लाईव्ह आहेच आपलं यूट्यूबला बिन फेसबुकला दोन्ही येले. तर सोडा तुम्ही थोडंसं करा हे काहीतरी, लय बिकट परिस्थिती दिसायला लागली. हे बा सरळ खाली येले, खाली एकदम लगे. पहा माणुसकीच्या दृष्टीनं राजकारण बाजूला ठेवून कोणकोणत्या वार्डात राहते आणि कोणकोणत्या पक्षाचा माणूस कोणीकडे राहते हे सोडून द्या सध्या काही असेल तर. आणि एक माणुसकीच्या दृष्टीनं पहा, शेवटी कुटुंब आहे, लेकरं बाळ आहे सगळ्याचे, तुमचे असो आमचे असो सगळ्याचे ते. अधिकारी असला तरी ते कुटुंब आहे, कर्मचारी असला तरी कुटुंबच आहे. त्याच्यामुळं पहा एक माणुसकीच्या दृष्टीनं होत असेल तर काय लागत नाही. 2-3 माणसं पाठवले तर 2-3 घंट्याचं काम येते. एक तर खांबावरी उचलून घ्यायचं सरळ असं, त्या इकून नाही जमत तर टेकन देऊन टाकायचं, इकून झालं मस्त ओके लगे. अहो लय बिकट परिस्थिती ही. आता अजून मेहकर शहरात तर लय असेल आता हे. आता त्या बस स्टँडवरचा खांबा दाखवतो तुम्हाला मी, असं जे का चालूच राहू द्या तुम्ही. आता गाडी चालू करतो, इथं तर दाखवलं आपण सगळं. आता लय बिकट आहे बाबा इथं. मी कळसकर साहेबाला फोन लावतो, हे बंद झालं की आता चालू याच्यात मला फोन काय लावता येत नाही द्यायला. हे चालू लाईव्ह असल्यामुळे फोन नाही लावता येत मला. लगेच फोन झाला की कळसकर साहेबाला फोन लावतो मी. आणि ते माणसं चांगले आहेत बरं कळसकर साहेब, काही काही लाईनमन बी चांगले आहेत, काही काही अभियंता बी. आपण म्हणत नाही की बा हे सगळे निष्काळजीपणा करतात, बिलकुल नाही बरं, आपला राग नाही कोणावर, पण काही काही तर लयच बाबा अशी परिस्थिती होईल की जाऊ दे आता काय आहे, आपल्याला काय बोलायचं नाही, हे लोकांचा विषय आपला विषय नाही याच्यात काही. चला मी दाखवतो तुम्हाला बस स्टँडवरचं, असं राहू दे तुम्ही चालू जरसं. हे बा लोक उतरून आले तिथून खांब्याजवळ. हां डबल पाहून घ्या एकदा. डबल चनखोरे कॉलनी बस स्टँडच्या बाजूला तिरुपती हॉस्पिटलच्या बाजूचा विषय आहे. तर चालूच राहू द्या तुम्ही असं, मी गाडी चालू करतो 2 मिनटं. गाडी आणायला एकटाच आपण काय करावं आता, बरंच बरं आहे ते. आणि एखादा माणूस ठेवा, काही कॅमेरा गिमॅरा धरायला ते पैसे मागतात, द्या 10-15 हजार रुपये महिना. अहो आपल्याला 10-15 हजार भेटत नाही महिन्याचे, आणि त्याला कुठून द्या आपण सांगा तुम्ही आता. त्याच्यामुळे थांबा आता धरतो बरोबर. हां बस. तर चाललो आपण इकडून आता इकडं. दाखवतो तुम्हाला तिथं त्या बस स्टँडजवळ एक खांबा वाकलेला आहे, येताना पाहिला मी तो, पण मला हे दाखवा पहिले. आता हे पाहून तर मला काही सुचून नाही राहिलं काय बोलावं आता. तरी कळसकर साहेब किंवा जे अभियंता असतील इकडचे कंपनीचे लाईनमन असतील, त्यांनी फक्त माणुसकीच्या दृष्टीतून तो खांबा सुरू करा. कोणाच्या तक्रारीची निवेदनाची वाट पाहू नका. एक आपण जर त्या वार्डात राहतो बा किंवा त्या खांब्याजवळ जर आपलं घर असतं तर काय झालं असतं. टोपी आत ठेवावं लागते, मग टोपी उडते. मग आता टोपी आत ठेवून देतो, टोपी बी उडते आपली मधात मधात. एका हातानं गाडी चालवावं लागते. कॅमेरा खाली ठेवतो मी 2 मिनिट. हा असं राहू द्या जसं.
आता जमलं, चला बरं, आता जमलं. ते समोरचा खंबा दाखवतो तुम्हाला, एक लाईनचा, मुख्य लाईनचा खंबा आहे तो, मेन लाईन गेलेली आहे त्याचा खंबा दाखवतो तुम्हाला मी. आणि ते चणखोरे कॉलनीचं पहा, त्या खांब्याचं लवकर कोणीतरी पाठवा. मी कळसकर साहेबाला बोलून घेतो आता. हे कटलं की लाईव्ह आपलं, आणि मग साहेब काय म्हणतात मग तुम्हाला मेसेज टाकून देतो मी, कारण डबल लाईव्ह येता येणार नाही आपल्याला. ते दाखवलेलं आहे आपण. आता हा खंबा दाखवायला आलो मी तुम्हाला. गाडी उभी करतोय का बाजूला एकदा, आणि हा खंबा दाखवतो तुम्हाला इथलचा. गाडी केली उभी आपण आता इथं. हा खंबा पहा तुम्ही कसा वाकला आहे. हे पहा, हा बस स्टँडवरचा खंबा आहे, बस स्टँडवरचा हा कसा वाकला पहा तो. म्हणजे ते मेन लाईन वाटतात. हे दोन लाईन आहे समजा, इकडे एक खंब्याची आणि इकडे एक. आता हे दोन लाईन असतील आता कशा आपल्याला काही माहीत नाही समजा ते. पण हे खंबा पहा तुम्ही. आणि हे पडणार जे पावसाळ्यात आता तुम्ही पहा, पाऊस आता चांगलाच येईल बहुतेक, आणि पावसाळा आला की पडणारच येते आता. हे पहा खंबा, हे पूर्ण वाकून गेला. एखाद दिवशी ते काळे पिवळेवर नाही तर कशावरच पडणार आहे ते पाण्या पावसाचं आता. हे बघ, कौरव दम धरणारे ते खंबे बी सगळा लोड यायला लागला त्याच्यावरून. काय पहा मग आता तुम्ही दाखवला खंबा. आता हे बस स्टँड आपलं जे तात्पुरतं आहे ते, हे पावसाळ्यात दाखवणार आहे मी. आता सध्या दाखवण्यासारखं काय नाही तिथं, पाणी पडा की दाखवतो मग ते. तर तुम्ही ते करा एकदा ते लाईनचं तिकडचं चनखोरे कॉलनीचं आणि या खांब्याचं पण. हे खंबा धकून जाते बरं, हा खंबा धकतंय एखादा महिना, 2 महिने, 3 महिने धकू शकतो ह्यो, पण ते चणखोरे कॉलनीतलं बिलकुल धकत नाही. धक्कासारखं काही राहिलंच नाही तिथं, ते जमिनीवरच आलं ना सगळं, ना आता काय धकून जाणार आहे ते. त्याच्यामुळे कोणीतरी फोन करा कोणाला तरी आता, कोणत्याही लोकप्रतिनिधी सांगा, आजी आमदाराला सांगा, माजी आमदाराला सांगा, खासदार साहेबाला सांगा. ऋषी भाऊ काम करतात एका मिनिटात. ऋषी भाऊचा नंबर कोणाजवळ सगळ्याजवळच आहे. ऋषी भाऊ जर सांगलं तुम्ही आणि मा व्हिडिओ जर दाखवला द्यायला किंवा त्याला गाडीवर बसून इकडे जर आणलं 2 मिनटं, तर ते माणसं काम करतात, आपल्याला गॅरंटी विश्वास आहे त्या माणसाचा. त्याच्यामुळे पहा जमत असेल तर ऋषी भाऊची बी भरपूर कार्यकर्ते इथं, जरा काहीतरी जनतेच्या सेवेसाठी कामं करा कार्यकर्त्यांनी बी आता. आणि द्या म्हणा तेवढं लाईनचं करून एकदा, ते लय बिकट परिस्थिती हो तिथलची. ठीक आहे, ठेवू का मग आता. जय महाराष्ट्र. बाकी काही असलं तर मग आहेच आपण दुपारून. आणि काही असं कोणाच्या वार्डात समस्या गिमस्या असल्या तर मला फोन करा, मी 100% हजर आहे तिथं. फक्त जाणीवपूर्वक कोणाच्या विरोधामध्ये आपण बातमी दाखवणार नाही. जे समोर आपल्याला वस्तुस्थिती दिसती तेवढंच आपण बोलणार. यांना निकृष्ट कामं केले आणि त्या ठेकेदारांना पैसे खाल्ले हे आपण बोलणार नाही. तुम्हाला आत्ता सांगतो पहिले, तुम्ही डायरेक्ट बोलत असाल तर डायरेक्ट कॅमेरा समोर या आणि तुम्ही बोला स्वतः, आपण बोलणार नाही ते. त्याच्यामुळं कोण.